सोशल मीडियावर जर एखादा ट्रेंड सुरू झाला की मग तो सगळीकडे व्हायरल होत असतो. मग ते एखादं गाणं असेल किंवा मग एखादा व्हिडिओ. आता सोशल मीडियावर सगळं काही एका सेकंदात इकडच्या तिकडे होतं. हल्ली सोशल मीडियावर वेगवेगळे ट्रेंड येत असतात. अशातच आपण बघतोय की गेल्या महिन्याभरापासून 75 हार्ड चॅलेंज ही कॉन्सेप्ट आली आहे. यातून एखाद्या व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक दृष्टीने मजबूत करण्यासाठीचं 75 दिवसांचं हे टार्गेट असतं. तर कुठेतरी मेहरा कुटुंबीय याचाच एक भाग बनल्याचं दिसून येतंय, कारण त्यांनी एखाद्या टार्गेट प्रमाणेच 45 दिवसांमध्ये 30 कोटी रुपये कमावल्याचं समोर आलंय आणि याची माहिती ही खुद्द मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी दिली. पण नक्की या कुटुंबाने एवढा कमी वेळेत 30 कोटी रुपये नक्की कसे कमावले आणि 130 बोटी या कुटुंबाकडे कुठून आल्या ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. उत्तर प्रदेश राज्याच्या 2025-26 साठीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यावेळी mahakumbh मेळाव्यात नावाळ्यांची आर्थिक पिळवणूक करण्यात आली. त्यांना त्या ठिकाणी पैसे कमवू दिले जात नव्हते असा आरोप समाजवादी पक्षाकडून केला होता आणि त्यालाच प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी एका नावाळी कुटुंबाचं उदाहरण या ठिकाणी दिलं की एका कुटुंबाकडे 130 बोटी होत्या आणि 45 दिवसात या कुटुंबाने या बोटींच्या माध्यमातून 30 कोटी रुपये कमावल्याचं Yogi Adityanath यांनी विधानसभेत सांगितलं. तेव्हापासून या कुटुंबियांची चांगली चर्चा होतीये. mahakumbh मेळाव्याची सुरुवात ही 13 जानेवारीला झाली होती आणि याचा शेवट हा 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी झाला. या mahakumbh मेळाव्यात 45 दिवसामध्ये एकूण 65 कोटीपेक्षा जास्त भाविकांना पवित्र स्नानाचा लाभ घेतला होता. भारतासह परदेशातूनही हिंदू भाविक या prayagrajला आले होते. तर महाशिवरात्रीच्या अखेरच्या दिवशी पहाटे 6 वाजल्यापासून भाविकांनी पवित्र स्नानाला सुरुवात केली. दिवस संपेपर्यंत 40 लाख भाविकांनी prayagraj इथल्या त्रिवेणी संगमावर स्नान केलं होतं. तर mahakumbh मेळाव्याच्या याच 45 दिवसांमध्ये मेहरा कुटुंबियांनी एक शक्कल लढवली आणि आपल्याच बोटीच्या साहाय्याने mahakumbh मेळाव्यात आलेल्या भाविकांना ते नदीच्या पलीकडे नेऊन सोडत होते. तर मेहरा कुटुंबियांचा हा बोटीचा व्यवसाय या वेळेत खूप चालला. मेहरा कुटुंब हे मुळात prayagrajमधील अरेलनेनी या ठिकाणीच असून यांच्याकडे साधारण 100 बोटी आहेत. त्यात त्यांनी mahakumbh मेळाव्यामुळे बाहेरून अजून 30 बोटी मागवल्या होत्या. अशा साधारण आता त्यांच्याकडे 130 बोटी होत्या आणि या बोटींवर 500 पेक्षा जास्त जण काम करत होते. तर mahakumbh मेळाव्यात मेहरा यांच्या या बोटी सतत चालू होत्या आणि महत्वाचं म्हणजे या बोटी चालवणारे बरेचसे लोक हे मेहरा कुटुंबियांचेच नातेवाईक होते. असे सगळे मिळून या mahakumbh मेळाव्यात नावाळ्याचा व्यवसाय करत होते. या 45 दिवसामध्ये मेहरा कुटुंबियांचा हा व्यवसाय एक दिवसही त्यांनी बंद ठेवला नव्हता. म्हणजेच या कुटुंबाने आपल्या 130 बोटींच्या माध्यमातून एका बोटीने सुमारे 23 लाख रुपये कमावले आहेत. जर आपण या सर्व बोटींचा विचार केला तर एका बोटीने एका दिवसात जवळपास 50 ते 52 हजार रुपये कमावले आहेत.
अशा प्रकारे संपूर्ण मेहरा कुटुंबाने केवळ 45 दिवसातच 30 कोटी रुपये या बोटीच्या व्यवसायातून कमावले. तर दुसरीकडे आपण सर्व तीर्थक्षेत्रांमध्ये एक गोष्ट बघतो की गंध, चंदन, कुंकू या वस्तू हातात घेऊन काही जण त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या कपाळावर गंध लावून त्यांच्याकडे 10-20 रुपये घेत असतात. त्याचप्रमाणे mahakumbh मेळाव्यात एका तरुणाने भाविकांना गंध लावून प्रत्येक भाविकाकडून तो केवळ 10 रुपये घेत होता. यामुळे त्याला सुमारे 65,000 रुपये यातून मिळाले असल्याचं तो तरुण सांगतो. तसेच अजून एक तरुणाने या ठिकाणी शेजारच्या गावामधून दात घासण्यासाठी म्हणून लिंबाच्या काळ्या आणून त्या mahakumbh मेळाव्यात विकल्या आणि यातून त्याला जवळपास 80,000 रुपये मिळाल्याचं तो सांगतोय. तर या तरुणांची आणि मेहरा कुटुंबियांची ही सक्सेस स्टोरी तुम्हाला नक्की कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.